भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतरत्न, बोधिसत्व, विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सेवानिवृत्त नायब सुभेदार, महाराष्ट्र बटालियन, भारत सरकार, आयुष्मान दिगंबर अंबादास बनसोडे व आयुष्मान आशा दिगंबर बनसोडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पाच फुटी काचेची फ्रेम केलेली प्रतिमा नळदुर्ग येथील नालंदा बुद्ध विहारात व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील सभागृहाला भेट दिली असून त्या नवीन प्रतिमाचं पूजन करण्यात आले. यावेळी बौद्धाचार्य दादासाहेब बनसोडे यांनी सर्वांना त्रिशरण पंचशील दिले. यावेळी अंबादास चंद्रप्पा बनसोडे, राधाबाई अंबादास बनसोडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी नायब सुभेदार दिगंबर अंबादास बनसोडे यांच्या हस्ते निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचे सैनिक राजरत्न बनसोडे यांनी निळ्या ध्वजाला महा मानवंदना दिली. नायब सुभेदार दिगंबर बनसोडे यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती मंडळाच्या वतीने निळी टोपी, पंचशील शाल देऊन सचिन कांबळे यांनी सन्मान केला. यावेळी मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी आर पी I जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब दशरथ बनसोडे, प्रमिला बाबासाहेब बनसोडे, हरी गायकवाड, जयंत प्रमुख सूर्यकांत सुरवसे, रमेश शिंदे, रिपाईचे मराठवाडा उपाध्यक्ष दुर्वास बनसोडे, ओमप्रकाश बनसोडे, शारदाताई हरी गायकवाड, बेबीनंदा रमेश शिंदे, किशोर कोंडिबा बनसोडे, जीवन बनसोडे, सचिन बनसोडे, सचिन कांबळे, प्रवीण गायकवाड, जयश्री बनसोडे, रोहिणी बनसोडे, करिश्मा बनसोडे, तुषार गायकवाड, गौरी थोरात, अमर बनसोडे, हमराज कांबळे, मीरा थोरात, सुजाता कांबळे, नानिमा कांबळे, निलेश बनसोडे सह अनेक बौद्ध उपासक व उपासिका उपस्थित होत्या. अनेक महिला व पुरुषांनी मेजर नायब सुभेदार दिगंबर बनसोडे व बनसोडे परिवाराचे कौतुक व अभिनंदन करीत आहेत. नळदुर्ग लाईव्हसाठी राजरत्न बनसोडे, नळदुर्ग.
तुम्ही हलवा की बाबावर, तुम्ही ते झटका द्या असं. हम्म. हा, इकडे तिकडे.
बस बस बस.
जरा वर घ्या की.